नगर जिल्ह्यातील राजकीय वातावरण सध्या ऐन थंडीत चांगलेच तापलेले दिसते. नगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगाने जवळपास सर्वच तालुक्यातील प्रचार शिगेला पोहोचला आहे. कधी काळी डाव्या विचारसरणीवर चालणारा, त्यानंतर काँग्रेसवर भाळलेला हा जिल्हा आता भगव्या लाटेवर स्वार झाल्याचे दिसू लागले आहे. हा जिल्हा सहकाराचा असला तरी सत्तेची लालसा आता थेट नगराध्यक्ष पदापर्यंत पोहोचली आहे. सामान्यांचा राजकारणातला टक्का अजूनही वाढताना दिसत नाहीये. नेमकं काय झालंय पालिका राजकारणात, हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नेवासा नगरपंचायतीसह जिल्ह्यातील संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव, शिर्डी, राहता, देवळाली प्रवरा, राहुरी, पाथर्डी, शेवगाव, श्रीगोंदा आणि जामखेड नगर परिषदेची निवडणूक होत आहे. 12 पालिकांची ही निवडणूक सध्या चांगलीच रंगात आली आहे. सहकाराचा हा जिल्हा असल्याने येथे सत्तेची खुर्ची गेल्या कित्येक वर्षांपासून एकाच परिवारात राहिली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र लाडक्या बहिणींनी बदल केला. सहकारातील अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झाला. याच पराभवातून धडा घेऊन आता नगर जिल्ह्यातील सहकारातील नेते थेट पालिका ताब्यात घेण्यासाठी धडपडताना दिसत आहेत. आरक्षण असलेल्या पालिका वगळता जवळपास सर्वच पालिकात या नेत्यांनी आपल्या घरातील किंवा नात्यातील लोकांनाच संधी दिल्याचे दिसत आहे. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे नगरपालिका आपल्याच ताब्यात ठेवण्याची धडपड यातून दिसत आहे. संगमनेरमध्ये आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली यांना महाविकास आघाडीने संधी दिली. त्यांच्या विरोधात तेवढ्याच तगड्या समजल्या जाणाऱ्या आमदार अमोल खताळ यांच्या भावजाईला महायुतीने उभे केले. अजित पवार गटानेही त्यांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांच्या पत्नी रुपाली पवार यांना संधी दिली. म्हणजेच संगमनेरमध्ये सध्या राजकारणात प्रस्थापित असणारे घराणेच नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिले. कोपरगावातही हाच कित्ता गिरवला गेला. काळे कोल्हे यांच्यात विधानसभा निवडणुकीत मेळ दिसला होता, मात्र पालिका निवडणुकीत मात्र या दोन्ही नेत्यात अवमेळ दिसला. येथे विखे काळे गटाने पतसंस्था चळवळीतील अग्रणी नाव असलेले काका कोयटे यांना संधी दिली. त्यांच्या विरोधात कोल्हे गटानेही भाजपचे स्थानिक पदाधिकारी असलेले पराग संधान यांना उभे केले. राहत्यातही भाजपने तेथील स्थानिक नेते KY Gadekar यांचे चिरंजीव स्वाधीन गाडेकर यांना उभे केले. त्यांच्या विरोधात विखेंविरोधात विधानसभा निवडणूक लढविणारे धनंजय गाडेकर हे ठाकरे गटाकडून उभे राहिले. श्रीरामपूरही प्रस्थापितांना अपवाद राहिला नाही. माजी आमदार जयंत ससाने यांचे पुत्र करण ससाने यांनी काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उडी घेतली. तर नगरसेवक पदासाठी प्रस्थापित आदिक कुटुंबातील अनुराधा आदिक व मुरकुटे कुटुंबातील व्यक्तीही उभ्या राहिल्या. नेवाशाच्या राजकारणात प्रस्थापित असणारे गडाख व आमदार लंघे कुटुंब प्रत्यक्षात पालिका निवडणुकीत नाही, परंतु गडाखांविरोधात विधानसभा निवडणूक लढविणारे संजय सुखदान मात्र नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिले. देवळाली प्रवरेतही प्रस्थापित घराण्याने सत्ता ताब्यात घेण्याचा प्रयत्न चालू ठेवलाय. माजी आमदार चंद्रशेखर कदम यांचे पुत्र व माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी यावेळी पुन्हा नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरलाय. म्हणजेच सत्ता आपल्याच ताब्यात ठेवण्यासाठी त्यांची धडपड दिसली आहे. राहुरी नगराध्यक्षपद आरक्षित असल्याने प्रस्थापित तनपुरे कुटुंबाची निराशा झाली.
परंतु नगरसेवक पदासाठी मात्र तनपुरे कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे यांचे चिरंजीव हर्ष तनपुरे व माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या मातोश्री उषाताई तनपुरे यांनी अर्ज भरलाय. दक्षिणेतील तालुकेही प्रस्थापित राजकारणाला अपवाद राहिले नाही. शेवगावात भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांच्या पत्नी माया मुंडे या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरल्यात. विशेष म्हणजे भाजप आमदार मोनिका राजळे यांच्यासोबत असलेल्या वादातून त्यांनी बंडखोरी करत थेट शिवसेना शिंदे गटातून उमेदवारी मिळवली. राजळे गटानेही तालुकाध्यक्षाच्या पत्नीला रिंगणात उतरवले. श्रीगोंद्यातही आमदार विक्रम पाचपुते यांच्या कुटुंबातील इंद्रायणी पाचपुते यांचा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरण्यात आलाय. काँग्रेसकडून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब बोस यांच्या सुनबाई गौरी भोस यांनीही निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. जामखेडमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य शहाजी राळेभात यांच्या पत्नी संध्या राळेभात यांना आमदार रोहित पवार गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले इतर अनेक उमेदवारही कोणत्या ना कोणत्या राजकीय पदाधिकाऱ्यांच्या कुटुंबातीलच आहेत. नगरच्या नेत्यांना सत्तेशिवाय करमत नाही हेच यातून स्पष्ट झाले. सामान्य कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायच्यात का, हा प्रश्न या निमित्ताने पुढे आला. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.